नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे रुकडीमधून. रुकडी इथं दिनांक 12 पासून जैन मंदिरामध्ये विधानाला सुरू होणार. रुकडी इथल्या आदिनाथ दिगंबर जैन मंदिरात गुरुवार दिनांक 12 पासून 3 दिवसीय शासनदेवी स्थापना अनुष्ठान प्रारंभ होणार असून याचा लाभ घ्यावा असे आवाहन आदिनाथ दिगंबर जैन मंदिर कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे. हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथल्या श्री 1008 आदिनाथ दिगंबर जैन मंदिराचे हे शतक महोत्सवी वर्ष आहे. त्यानिमित्त मंदिरामध्ये 3 दिवसीय शासनदेवी स्थापना अनुष्ठानचे आयोजन केले आहे. याची सुरुवात गुरुवार दिनांक 12 डिसेंबरपासून होणार आहे. दरम्यान मंगळवार दिनांक 10 डिसेंबर रोजी सायंकाळी ठीक 8 वाजता या कार्यक्रमाचे सौधर्म इंद्र इंद्रायणी रथ घोडे आदीचे सवाल. बुधवार दिनांक 11 रोजी दुपारी ठीक 3 वाजता गणाधिपती गणधराचार्य कुंथुसागरजी महाराज यांचे सहसंघ आगमन व माता ज्वालामालिनी व माता पद्मावती देवीच्या मूर्तींची सहवाद्य मिरवणूक. गुरुवार दिनांक 12 ते शनिवार दिनांक 15 या 3 दिवशी मुख्य विधिविधान होणार असून सकाळी ठीक 6 वाजता मंगलवाद्य घोष, 9:45 वाजता मुनिसंघ आहारचार्या, सकाळी 11 वाजता मूलनायक आदिनाथ भगवान, माता पद्मावती, माता ज्वालामालिनी विधान, दुपारी ठीक 3:30 वाजता मुनिसंघाचे प्रवचन, सायंकाळी ठीक 7:30 वाजता कुंकूर मार्चन, सांस्कृतिक कार्यक्रम व संगीत आरती आदी कार्यक्रम होणार आहेत. तर रविवार दिनांक 15 रोजी 8:25 ते 9:22 या वेळेत मूर्तीवरती संस्कार व वेदीवरती मूर्ती प्रतिष्ठापना होणार आहे. सदर कार्यक्रम गणाधिपती गणधराचार्य कुंथुसागरजी महाराज यांच्या पावन सानिध्यात जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी यांच्या आधी नेतृत्वात होणार आहेत. यावेळी लक्ष्मीसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी यांचेही सानिध्य लाभणार असून सर्व विधिविधान प्रतिष्ठाचार्य दीपक उपाध्ये सांगली यांच्या तत्वधानात स्थानिक पंडित प्रवीण उपाध्ये यांच्या उपस्थितीत होणार आहेत. प्रथमाचार्य शांतिसागरजी महाराज यांच्या आचार्य पद शताब्दी महोत्सव आणि एलाचार्य विद्यानंद मुनी महाराज त्यांचा जन्मशताब्दी महोत्सव निमित्त कार्यक्रम होणार आहेत, अशी माहिती मंदिर कमिटीचे अध्यक्ष रवींद्र डिग्रजे यांनी दिली असून या कार्यक्रमाचा पुण्य लाभ घ्यावा असे आवाहन त्यांनी केले आहे.
यावेळी उपाध्यक्ष शांतीनाथ कोगनोळे, आदिनाथ किनिंगे, मनोहर पाटील, संजय खोत, शीतल देसाई, जयकुमार दरी, सम्मेद चिंचवाडे, प्रमोद शिरोळे, अमित खोत, अभिजित चिंचवाडे, प्रतीक भोकरे, हर्षवर्धन कापसे आदी उपस्थित होते.
श्री 1008 आदिनाथ भगवान दिगंबर जैन मंदिर रुकडी त्रिदिवसीय शासन देवी स्थापना अनुष्ठान श्री पद्मावती देवी व ज्वालामालिनी देवी यांची मूर्ती प्रतिष्ठापना परमपूज्य 108 गणाधिपती कुंतुसागरजी महाराज तसेच स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक नांदणी तसेच स्वस्ती श्री लक्ष्मीसेन भट्टारक कोल्हापूर यांच्या पावन सान्निध्यामध्ये ही मूर्ती प्रतिष्ठापना होणार आहे. तरी याचा सर्वांनी पुण्यलाभ घ्यावा.
ह्या कार्यक्रमामध्ये गुरुवार दिनांक 12/12/2024 या दिवसापासून रविवार दिनांक 15/12/2024 अखेर हे त्रिदिवसीय शासन देवी स्थापना अनुष्ठान हा कार्यक्रम रुकडीच्या आदिनाथ दिगंबर जैन मंदिरामध्ये संपन्न होत आहे. या कार्यक्रमाविषयी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणारे पावन सान्निध्य ज्यांचं लाभणार आहे असे परमपूज्य 108 गणाधिपती गणदाचार्य कुंतुसागरजी महाराज, त्याचबरोबर ज्यांचं अधिनेतृत्वाखाली आणि पावन सानिध्याखाली हा कार्यक्रम संपन्न होणार आहे ते नांदणीचे भट्टारक पट्टारक चार महास्वामी संस्थान मठ नांदणी, त्याचबरोबर परमपूज्य स्वस्तिश्री लक्ष्मीसेन भट्टाचार्य पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठ कोल्हापूर हे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि यांच्या पावन सानिध्यात हा कार्यक्रम 3 दिवसाचा संपन्न होणार आहे. यासाठी संपूर्ण जैन समाजांना आवाहन करून जैन समाजाचा सहयोग या कार्यक्रमामध्ये लाभणार आहे. आणि ह्या 3 दिवसामध्ये पहिल्या दिवशी श्री तीर्थंकर आदिनाथ भगवानांचं विधान होणार आहे, त्यानंतर ज्वालामालिनी देवीचं विधान होणार आहे, त्यानंतर पद्मावती देवीचं विधान होणार आहे. ह्या विधानामध्ये कमीत कमी 100 आणि जास्तीत जास्त 200 महिलांनी यात सहभाग घेण्याचं ठरवलेलं आहे. तर या विधानाकरता 3 दिवसामध्ये हे विधान गणाधिपती गणदाचार्य कुंतुसागरजी महाराज यांच्या उपदेशाने हे विधान संपन्न होत आहे. आणि प्रतिष्ठाचार्य म्हणून <clears throat> या कार्यक्रमासाठी <clears throat> मिरजचे वाणीभूषण दीपक बाळासो उपाध्ये हे उपस्थित राहणार आहे आणि यांच्या या प्रतिष्ठाचार्याच्या संपूर्ण मार्गदर्शनाखाली हा विधानाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. स्थानिक पंडित म्हणून विवाह विधानाचार्य प्रवीण आदिनाथ उपाध्ये हे इथं सहभागी असणार आहेत आणि त्यांच्याबरोबर त्यांचे सहकारी देखील या विधानाला असणार आहेत. हा कार्यक्रम बऱ्याच दिवसापासून आणि योगायोगाचा रुकडी या मंदिराला म्हणजे 1924 साली म्हणजे मंदिर ज्यावेळी हे बांधकाम झालं, पूर्वी पुरातन मंदिर आहे, अनादिकालापासून हे मंदिर आहे, पण 100 वर्षे ह्या बांधकामाला पूर्ण झाली आणि त्यावेळी 100 वर्षापूर्वी त्यावेळी पूजा झाली होती. त्यानंतर 1971-72ला एकदा पूजा झाली मंदिराची, त्यानंतर शिखराची पूजा, त्यानंतर मानस्तंभाची पूजा आणि अनेक विधानं ह्या मंदिरामध्ये चांगल्या पद्धतीनं, चांगल्या उत्तम रीतीनं ह्या मंदिरामध्ये अनेक कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम, मंदिराच्या ह्या आमचे जे ट्रस्ट आहे आदिनाथ भगवान दिगंबर जैन मंदिर या मंदिराच्या वतीनं आणि त्याबरोबर आमचं पूर्वीचं 1964ला स्थापन झालेलं महावीर तरुण मंडळ आणि 1980ला स्थापन झालेलं वीर सेवादलाची शाखा, त्याबरोबर वीर महिला मंडळ यांच्या सगळ्यांच्या सहकार्यानं हा कार्यक्रम आज इथं संपन्न होत आहे. आणि ह्या कार्यक्रमाची रूपरेषा संपूर्ण पत्रिका आपणासमोर दिलेली आहे. त्याचबरोबर सगळ्या जैन समाजाचा संपूर्ण सहभाग या कार्यक्रमामध्ये राहणार आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं हे विधान होणार आहे याची आज आम्ही इथं समाजाच्या वतीनं माहिती देत आहोत. तर ह्या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त लोकसंख्या भागातले जैन असतील, जैनेतर असतील, सर्व लोकांचा सहभाग यामध्ये राहतील. आणि उद्या मंगळवार दिनांक 10 या दिवशी संध्याकाळी या कार्यक्रमाचे सवाल खोली होतील आणि बुधवार रोजी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणारे पावन सानिध्य ज्यांचं लाभणार आहे कुंतुसागरजी महाराज यांचं आगमन आणि ह्या ज्या शासन देवता आहेत त्या शासन देवतांची मिरवणूक असं संयुक्त कार्यक्रम रुकडी गावामध्ये दुपारनंतर हा संपन्न होणार आहे. आणि त्याचं रूपांतर
बुधवारी
रूपांतर बुधवारी गुरुवारपासून ह्या विधानाच्या कार्यक्रमामध्ये होईल.